नाशिक पूर्वनंतर शहरातील मध्य विधानसभा मतदारसंघाकडे जाऊ. राज्यातल्या विधानसभा मतदारसंघांच्या फेररचनेत नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. या मतदारसंघात दलित, मुस्लिम आणि ओबीसी मतदारांची संख्या मोठी आहे. जुने नाशिक, अशोक स्तंभ, मुंबई नाका, इंदिरानगर परिसर हा भाग या मतदारसंघात येतो. संमिश्र घटकांचे लोक हे या मतदारसंघाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. जुने नाशिक भागामध्ये दलित आणि मुस्लिम मतदान जास्त आहे, तर इंदिरानगर भागामध्ये मध्यमवर्गीय मतदान जास्त आहे आणि उर्वरित ठिकाणी उच्चभ्रू मतदार जास्त असल्याने संमिश्र मतदारसंघ अशी या मतदारसंघाची ओळख आहे. विशेषतः मुस्लिम आणि दलित मतांचा प्रभाव या मतदारसंघावर जास्त आहे. दोन हजार नऊ मध्ये मनसेच्या लाटेत इथून वसंत गीते आमदार झाले, पण दोन हजार चौदा मध्ये मात्र इथलं गणितच बदलून गेलं. सर्वच पक्ष स्वतंत्र लढले. यात मोदी लाटेचा फायदा उचलत भाजपच्या देवयानी फरांदे यांनी मोठा विजय मिळवला. वसंत गीते तब्बल अठ्ठावीस हजार मतांनी पराभूत झाले. दोन हजार एकोणीस मध्येही फरांदे यांनी अठ्ठावीस हजार मतांनीच दुसऱ्यांदा विजय मिळवला. यंदा लोकसभा निवडणुकीनंतर मात्र फरांदे यांच्यासाठी इथलं गणितच बदलून गेलं. लोकसभा निवडणुकीत मविआचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना नाशिक मध्यमधून अठ्ठ्याऐंशी हजार मतं मिळाली, तर महायुतीच्या हेमंत गोडसे यांना चौऱ्याऐंशी हजार नऊशे सहा मतं मिळाली. वाजे यांना गोडसेंपेक्षा तीन हजार मतं अधिक मिळाली. अल्पसंख्याक, दलित, मागासवर्गीयांची एक ते सव्वा लाख मतं असलेल्या या मतदारसंघात मविआला मिळालेली आघाडी भाजपसाठी नक्कीच चिंताजनक आहे. या मतपेढीने मविआला साथ दिल्याने फरांदे यांच्यासाठी ही धोक्याची घंटा मानली जात आहे. मविआत मात्र मतदारसंघ कोणत्या पक्षाच्या वाट्याला जाईल हे अनिश्चित आहे. पूर्वाश्रमीचे मनसैनिक आणि सध्याचे ठाकरेंचे शिवसैनिक वसंत गीते यांनी पुन्हा एकदा तयारी सुरू केली आहे. अल्पसंख्याक, दलित आणि मागासवर्गीय ही त्यांची मतपेढी आहे. या मतपेढीच्या जोरावर आणि राज्यातील बदललेल्या परिस्थितीत गीते हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मात्र त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे गजानन शेलार हेही इच्छुक आहेत. सध्याच्या परिस्थितीत तरी गीते यांचेच पारडे जड आहे. असं असलं तरी वसंत गीते हे पूर्वी शिवसेनेचे नेते होते. मनसे भाजप मार्गे पुन्हा एकदा ते शिवसेनेत आले. याचं कारण म्हणजे भाजपच्या देवयानी फरांदे या ओबीसी आहेत आणि गीते देखील ओबीसी आहेत. मात्र जुन्या नाशिकमधून जर एम आय एमचा उमेदवार उभा राहिला तर दोघांची वाट ही दोघांना बिकट होईल असं तरी आता दिसून येत आहे.
मात्र येणारा काळ आणि मतदारच ठरवतील की त्यांचा खरा नेता कोण. दरम्यान तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.